हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये डेली शॉर्ट मंगळसूत्राच्या सध्याच्या ट्रेंडिंग आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या मंगळसूत्राच्या डिझाईन 4 ते 15 ग्रॅम वजनातील आहे. नाजूक व आकर्षक असे फॅन्सी शॉर्ट मंगळसूत्र तुम्ही डेली, मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी बनवून घेऊ शकता. ड्रेसवर, साडीवर असे मंगळसूत्र मॅच होतात. तुम्ही खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. चेन पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र खूपच रिच वाटतात. वेगवेगळ्या फॅन्सी पेंडंट डिझाईनमध्ये हे शॉर्ट मंगळसूत्र अवेलेबल आहेत. काळे मणी आणि गोल्डन मणी यांच्या कॉम्बिनेशनचे चेन पॅटर्नचे असे मंगळसूत्र खूपच स्मार्ट दिसतात. असे मंगळसूत्र तुम्ही मॉडर्न, वेस्टर्न कपड्यावरही यूज करू शकता. एकच नंबर दिसतात. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर असे मंगळसूत्र डिझाईन मी ॲड केलेले आहेत. मंगळसूत्र हे काळ्या मण्यांशिवाय अपूर्णच आहे आणि मंगळसूत्रामध्ये काळे मणी असतील तरच मंगळसूत्र अधिक उठावदार आणि सुंदर दिसतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन या न्यू आणि ट्रेंडी फॅन्सी आहेत, स्टायलिश आहेत, लेटेस्ट आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक आणि रॉयल लुक देणाऱ्या मंगळसूत्राची निवड करा, म्हणजे तुम्हाला एलिगंट आणि मॉडर्न लुक मिळेल. तुम्ही प्रोफेशनल वर्कर असाल, टीचर असाल, बिझनेस वुमन असाल तर असे मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या प्रोफेशनला शोभेल अशा या अतिशय आकर्षक आणि सुंदर डिझाईन्स आहेत. मॉडर्न वेअर आहेत. हल्ली प्रत्येकीलाच फॅशनेबल राहायला आवडते, त्यामुळे प्रत्येक आउटफिटवर शोभून दिसतील असेच हे मंगळसूत्र आहे, जे की महिला घालणे अधिक पसंत करतात आणि अशा मंगळसूत्रांना महिलांची अधिक पसंती पाहायला मिळते. हे मंगळसूत्र अगदी कमी वजनात बनतात आणि दिसायलाही खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देतात. पार्टी फंक्शनमध्ये देखील असे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या टॉप्स कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.